काय नेमकं काय घडलं?
अजान रोखण्याचा ह्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपावर तुमच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात येते.
म्हणजे तुमच्या अटकेचीच कारवाई व्हावी अशी
हां.
नाही ताई, त्या दिवशी नेमकं काय झालं होतं?
मागणी केली जाते. पण काय झालं होतं नेमकं त्या दिवशी, काय घटना घडली होती ते सविस्तर सांगा.
माझी आता ही मागणी आहे, ज्यांनी माझ्यावर आरोप केलेले आहेत त्यांनी ते सिद्ध करून दाखवावेत. आरोप असे केलेत की मी दर्ग्यामध्ये घुसले आणि धक्काबुक्की केली, हे गैरवर्तन केलेलं आहे, गैरआरोप केलेले आहेत, त्यांनी ते सिद्ध करून दाखवावेत. आता मलाच गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्याची वेळ आलेली आहे. जो व्हिडिओ दिसतोय तो व्यवस्थितपणे रस्त्यावरचा व्हिडिओ आहे. नक्कीच आम्ही त्यांना अजानचा आवाज कमी करण्यासाठी विनंती केली सगळ्यांनी जाऊन, कारण हनुमान जयंती आणि त्यांना आम्ही आवाहन करायला गेलो असता त्यांनी गैरवर्तन केलं. त्या व्हिडिओमध्ये हे पण दिसतंय की मी कानावर हात ठेवलेले आहेत त्यांचे अपशब्द ऐकून, त्यामुळे मी पण या संदर्भामध्ये पोलीस अधिकाऱ्यांशी बोललेली आहे. माझी सुरक्षितता धोक्यात आलेली आहे, या संदर्भात मी त्यांना विनंती केलेली आहे की माझी सुरक्षितता जी आहे याची काळजी घेण्यासाठी माझ्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये वाढ करावी आणि खोटे आरोप केल्याबद्दल त्यांच्यावर मी गुन्हा दाखल नक्कीच मला करावा लागेल आणि याचं स्पष्टीकरण करून त्यांनाच त्याबद्दलचं शासन व्हावं अशी माझी आग्रहाची मागणी आहे. हा व्हिडिओ रस्त्यावरचा आहे, हा व्हिडिओ रस्त्यावरचा आहे, हा कुठल्याही दर्ग्यामध्ये नाही.
काय घडलं?
आम्ही सनदशीर मार्गाने मागणी करणारे कार्यकर्ते आहोत आणि जी काही कायदेशीर लढाई आम्ही लढतोय नक्कीच त्याला इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला न्याय मिळेल आणि सनदशीर मार्गाने आम्ही तिथं जाऊ. तोपर्यंत आम्ही स्वतःला थांबवलेलं आहे. धन्यवाद.
पण ताई, काय नेमकं त्या दिवशी काय घडलं? काय
घडलं
घडलं काय
नेमकं तो व्हिडिओ समोर आलेला
काय होतं?
म्हणजे?
आहे.
बस एवढं सांगितलं मी.
तुमच्याकडनं वादग्रस्त भाषण करण्यात आलं असं देखील बोललं जातंय.
नाही नाही, पण त्या दिवशी तो घडलं
हा,
म्हणजे तो त्या दिवसाचा एक घटनाक्रम काय नेमकं काय तुम्ही गेलात आणि कसं?
ते त्यांनी आणावं ना भाषण. नाही बस आता एवढं बस आहे. ते तुम्ही हे काटून ते लावाल, मी आता ते नाही बस
नाही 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 नाही, पण घटनाक्रम तर सांगितलं
म्हणजे काय एक्झॅक्टली झालं काय ते?
घटनाक्रम आम्हाला फक्त जाणून घ्यायचा आहे.
बंद करा, मी सांगते.
नाही नाही, ती बाईट पाहिजे ना ताई.
नाही नाही, हे बाईटमध्ये नाही जाणार.
घटनाक्रम तर म्हणजे तुम्ही
त्यांना विचारा ना, त्यांना माहिती आहे ना घटनाक्रम.
त्यांनी
त्यांची सविस्तर
पण ते आता
पण नाही
बाजू, एक मिनिट ताई, त्यांची सविस्तर बाजू आलेली आहे.
तुमच्यावर गुन्हा दाखल व्हायची मागणी करताय, ज्या पद्धतीने तुम्ही ते तुमच्या समोर नाही आले, तुम्ही तिथे गेले असं
त्यांनी असं सांगितलंय की
कारण
त्यांचं म्हणणं आहे.
तुमच्याकडनं काही वादग्रस्त विधानं झाली
तुम्ही त्या व्हिडिओ
अर्थातच आमचं मंदिर आहे तिथे, आमचं मंदिर आहे, मी मंदिराच्या तिथे गेले,
आहेत.
त्यांचं म्हणणं मंदिर सोडून तुम्ही त्यांच्याकडे गेला.
दर्ग्यामध्ये गेलेली नाही. नाही, ते त्यांचा दर्गा सोडून ते बाहेरच का होते?
तोच म्हणतो मग घडलं घटनाक्रम.
रस्त्यावरचा व्हिडिओ आहे, कॅमेरा कुठे लागलाय बघा, कोणत्या अँगलनी लागलाय बघा, मी कुठे आहे ते बघा. दर्ग्यामध्ये गेले असेल तर त्याचा त्यांनी व्हिडिओ दाखवावा आणि आरोप सिद्ध करावा. उलट मी कानावर हात ठेवले, त्यांचं बोलणं ऐकून मी कानावर हात ठेवले, हे सरळ सरळ व्हिडिओमध्ये
नाही, जो
ताई, तुम्ही मंदिर सोडून तिथं लोक घेऊन तिथं गेला असं
दिसतंय. धन्यवाद.
जो व्हिडिओ, एक
त्यांचं म्हणणं आहे.
रस्त्यावर माझी गाडी लागलेली आहे, मी गाडीमध्ये बसतीये.
मिनिट, एकच मिनिट,
जी.
रस्त्यावर माझी गाडी लागलेली आहे, मी गाडीमध्ये बसतीये आणि तिथे त्यांना विनंती करतेय की तुम्ही आवाज बंद करा, कारण आमची प्रार्थना चालू आहे.
बर
धन्यवाद.
पण आता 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 नेमकी तुमची मागणी काय?
बर ताई, तुमची मागणी ताई, हिंदी हिंदी
मागच्या
तुमच्यावर
ताई, हिंदी, हिंदी. ताई, हिंदीसाठी एक हिंदी video.
ये अब उनकी जिम्मेदारी है कि वो मेरे ऊपर लगाए हुए आरोप को सिद्ध करें. किसी भी दरगाह में हमने किसी ने ही प्रवेश नहीं किया था. हमने केवल ये आवाहन किया उनको कि हनुमान जी की प्रार्थना वहां शुरू है, हनुमान जयंती थी और उनकी अजान उसी वक्त बड़े आवाज में चल रही थी, तो हमने बिल्कुल आवाहन किया उनको कि आवाज वो थोड़ा धीमी गति से करे, लेकिन उन्होंने हमारा कोई भी रिक्वेस्ट नहीं सुना है. वो सब चले आए और इन्होंने ऐसे अपशब्द हमारे सामने उसका उच्चार किया कि मैंने कान पर हाथ रखे, आपने वीडियो में देखा होगा. ये बिल्कुल रास्ते पर का वीडियो है, हमने किसी ने भी अंदर प्रवेश नहीं किया था. बिल्कुल सनदशीर मार्ग का इस्तेमाल करके हम बिल्कुल लड़ाई लड़ रहे हैं कि ये पुरातन हमारा पुण्येश्वर मंदिर है, बिल्कुल है, लेकिन ये लड़ाई कायदे से चलेगी और कायदे से उसका उत्तर आएगा. दूसरी ये बात कि क्यों 13 तारीख की बात को आज हम ले रहे हैं, आज 17 तारीख है, क्या बीच में क्या हुआ? हाँ, तो बिल्कुल हम इतने तो समझदार है ही कि बीच में कौन सी खिचड़ी पकी है. तो मैंने भी पुलिस के साथ, ऑफिसर्स के साथ बात की थी, उसी दिन की थी कि मेरी सुरक्षा व्यवस्था को बढ़ाया जाए, क्योंकि वहां जो मेरे साथ हुआ, वहां जो मैंने फेस किया है, बिल्कुल मैं असुरक्षित महसूस कर रही हूं और मेरी सुरक्षा व्यवस्था बढ़ाई जाए. धन्यवाद.